सुधीरजी,
अध्यक्ष महाराज, माननीय मंत्री महोदय बावनकुळेजी अतिशय कार्यक्षम मंत्री आहे. काही स्पेसिफिक मंत्री महोदयांना माझे प्रश्न आहे.
तुम्ही नव्हते नाही तर.
अध्यक्ष महाराज, मंत्री महोदयांनी सांगितलं की घरकुल योजनेसाठी 5 ब्रॉस आम्ही रेती मोफत देऊ. माझा पहिला प्रश्न आहे की अर्ज केल्यापासून 15 दिवसात तहसीलदारांनी जर रेती दिली नाही तर त्यावर कारवाई करण्याचा GR आपण काढणार आहात का? पहिला प्रश्न. दुसरा अध्यक्ष महाराज, 2 वर्षामध्ये साधारणतः 6000 पेक्षा जास्त वाहनं ही यामध्ये जप्त केली आणि 1 दिवसांनी, 2 दिवसांनी, 4 दिवसांनी सोडली. माझा दुसरा प्रश्न आहे की अनेक अधिकारी आता रेतीच्या संदर्भात धृतराष्ट्राच्या भूमिकेत गेले, तर या संदर्भात जो रेतीची चोरी पकडून देईल त्याला ते वाहन बक्षीस देण्याची योजना सरकार करेल का? हा, म्हणजे मग काही लोक सरकारला एक मित्र म्हणून काम करतील, अन्यथा काय? आणि तिसरा प्रश्न आहे की अध्यक्ष महाराज, खरं तर कधीतरी म्हण लहानपणी शिक्षक सांगायचे, प्रयत्ने वाळूचे कन रगडता तेलही निघे. आता प्रयत्ने वाळूचे कन चोरता भरपूर धन निघे. माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे की या संदर्भामध्ये आपण एक पोर्टल करणार आहात का? आमदार म्हणून आम्ही तक्रारी केल्या तरी अध्यक्ष महाराज काहीच करता येत नाही. दुर्दैवाने तक्रार करणाऱ्यांवर हमले होतात आणि चोरी करणारे मात्र हे अधिकाऱ्यांच्या हृदयामध्ये राहतात. अध्यक्ष महाराज, यासाठी मंत्री महोदय झुंजार आहे, त्यांचं भविष्य एवढं उज्ज्वल आहे. आता आम्ही सूर्यास्ताच्या दिशेने निघालो आहे, ते सूर्योदयाच्या दिशेने निघाले आहे. तर अध्यक्ष महाराज, मंत्री महोदयांना माझी आग्रहाची विनंती आहे की घरकुलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी 15 दिवसात जर घरकुलाचे पैसे दिले नाही किंवा घरकुलासाठी रेती दिली नाही तर 15 दिवसानंतर तहसीलदारावर कारवाई केलीच पाहिजे. मग पहा धृतराष्ट्र सुद्धा कशा पद्धतीने अध्यक्ष महाराज जागे होतील, हे करणार आहे का?
मंत्री महोदय.
सुधीर भाऊने अत्यंत महत्वाचा राज्याचा प्रश्न मांडला आहे. सुधीर भाऊ, 8 दिवसात जे आपलं वाळू धोरण येत आहे त्यामध्ये ही बाब अंतर्भूत करणार आहे की 15 दिवसाच्या आतमध्ये तहसीलदारनी घरकुलाला वाळू उपलब्ध करून दिली पाहिजे, अन्यथा तहसीलदारवर कारवाई करण्याच्या वाळू धोरणाचा भाग आम्ही करणार आहोत. स्पष्टपणे मी त्याच्यात म्हटलंय कुठेही आम्ही त्या वाळू धोरणामध्ये जेव्हा तुम्हाला गरज पडली तर मी आपल्याला विनंती करेल, अजूनही वाळू धोरण हे कॅबिनेटमध्ये यायचं आहे, 2-3 दिवसात येईल. मी ते वाळू धोरण नानाभाऊलाही पाठवतो, तुम्हालाही पाठवतो पुन्हा एकदा, त्याचा एकदा चेक करा. अजूनही काय टाकता येईल तर टाकू आपण. पण या राज्यातलं उद्याचं जे 2 वर्षानंतर या राज्यात वाळू माफिया संपले पाहिजे या दृष्टीने आपण करू. आणि सुधीर भाऊ हे आपण करू, 15 दिवसाच्या आत घरकुलाला रेती मिळालीच पाहिजे, 5 ब्रास रेती मिळाली पाहिजे, 0 पैशात मिळाली पाहिजे. फक्त वाहतूक ही त्या घरकुल मालकाला करावी लागेल. फ्री रेती आम्ही देऊ आणि फ्री रॉयल्टी देऊ, एवढं आम्ही त्या ठिकाणी करू आणि 15 दिवसात देऊ. दुसरं एक महाखरीद पोर्टल सुधीर भाऊ आपल्याकडे आहे, पण आपलं म्हणणं आहे की तक्रार करता एक पोर्टल महसूल खात्याने केलं पाहिजे, तर याचेही एक पोर्टल आम्ही निश्चितपणे सुधीर भाऊ करणार आहोत. ते वाळू धोरणाचा तोही भाग आहे, त्याच्यातही आपल्याला आम्ही समोर जातो आहे. आणि तिसरा प्रश्न तर तो आता सध्या जो वाहन जप्त केल्यावर ते वाहन,
मला मान्य आहे की तुम्ही ज्यांनी गाडी पकडली त्याला ती गाडी देता येणार नाही, मान्य. पण वन विभागात आम्ही नियम काय केला होता अध्यक्ष महाराज, ती गाडी 7 दिवसाच्या आत RTO मध्ये सरकारच्या नावाने करायचो. तुम्ही सरकारच्या नावाने गाड्या करा, या साऱ्या गाड्या JCB पासून सर्व हे सरकारच्या नावाने करा आणि तुम्हाला नंतर योजना करता येईल की बचत गटाला मोफत द्या, बाकीच्यांना द्या, रोजगार लाभेल ना. एकच माणूस रेती चोरी करून श्रीमंत व्हायचा, अध्यक्ष महाराज, पद्धत नाही आहे. गोरगरिबांना त्याचा फायदा मिळू द्या. सरकार जमा करण्याचा वन विभागाचा जो कायदा आहे तो तसाच्या तसा, महसूल आणि वन हा एकच विभाग आहे. तुम्ही जमा करा गाड्या, सरकारला करा.
माननीय सुधीर भाऊंनी ज्या सूचना दिल्या आहेत त्या सूचनेचा पूर्ण अभ्यास करतो आणि वन विभाग आणि महसूल विभाग एकच विभाग आहे, त्यामुळे सुधीर भाऊंनी जो काही निर्णय त्या काळात घेतला आहे त्या निर्णयाचा पूर्ण अभ्यास करून तातडीने याच्यात पुढे कसं जाता येईल याचा विचार करू.